नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, हे जुना बेडशीट आहे माझ्याकडे आणि एका ताईंची रिक्वेस्ट पण होती की exercisemat दाखवा किंवा yogamat दाखवा, तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे जुनं बेडशीट घेतलेलं आहे मी आणि हे कॉटनचं आहे. कॉटनचं असल्यामुळे घसरणार नाही खाली आणि काहीच नाही. तुम्ही कुठलंही कॉटनचं कापड, कॉटनचा परकर वगैरे पण घेऊ शकता. ठीक आहे, तर चला आता मी तुम्हाला याची कटिंग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, आपण हे जे बेडशीट आहे मी ते असं लांबीनुसार फो म्हणजे फोल्ड करून टाकून घेतलेलं आहे आणि हे डबल फोल्डमध्ये आहे, तुम्हाला मी ते पण दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने हा डबल फोल्डमध्ये मी हे बेडशीट टाकून घेतलेलं आहे आणि याची जी लांबी घ्यायची आहे ती आपल्याला पूर्ण अठ्ठावन्न इंच घ्यायची आहे आणि रुंदी आहे ती सव्वीस इंच घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी लांबीनुसार फोल्ड केलेला आहे आणि हा जो कडाचा पार्ट आहे तो मी बेडशीटचा कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि यानंतर याची लांबी मी तुम्हाला मोजून दाखवते, तुम्ही कमी किंवा जास्त पण घेऊ शकता तुमच्या अंदाजे. तर याची लांबी घेतलेली आहे मी सत्तावन्न इंच. ठीक आहे, सत्तावन्न इंच लांबी घेतलेली आहे आणि ही फोल्ड घडी घेतलेली आहे आपण सव्वीस इंच. ठीक आहे, आणि हे डबल फोल्ड मध्ये आपण हा कपडा फोल्ड करून टाकून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर यानंतर मैत्रिणींनो मी इथे शिलाईतून उरलेले जे कतरण असतात ते घेतलेले आहे. तुम्ही या कतरणाऐवजी तुमच्याकडे कोणतेही कॉटनचे कापड, टॉवेल वगैरे ते असतील तर ते तुम्ही इथे घेऊ शकता. आणि ते आपल्याला इथे अशा पद्धतीने हा पूर्ण पार्ट आपण ओपन करून घेत आहोत. तर बघा, इथून आपण फोल्ड केलेलं होतं तिथे आपण एक मार्किंग पण करून घेऊया, म्हणजे आपल्याला इथे घडी मारायला सोपं जाईल. म्हणजे आपण रुंदी सव्वीस इंच घेतलेली होती तर मी फोल्ड केलेलं होतं, तर त्या फोल्ड घडीवरच आपण म्हणजे सव्वीस इंचावरती अशा पद्धतीने एक लाईन ड्रॉ करून घेत आहोत, जेणेकरून आपल्याला ते नंतर पलटी मारायला सोपं पडेल, म्हणजे फोल्ड करून पुन्हा. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी इथे जे सव्वीस इंच माप होतं आपलं इथपर्यंत तिथे एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आणि यावरती आपल्याला इथे जे कतरण आहेत ते टाकून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने पसरवून. तुमच्याकडे जेवढे कतरण अवेलेबल असेल तेवढे तुम्ही इथे टाकू शकता. तर मी तुम्हाला एकदा जवळून पण दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने ही जी सव्वीस इंच आपण रुंदी घेतली होती तेवढ्याच भागावर आपण टाकून घ्यायचंय. नंतर हा जो पार्ट आहे आपल्याला तो पूर्ण यावरती कव्हर करून घ्यायचा आहे आणि पुढे ते दाखवणारच मी आहे मी, पण तोपर्यंत अगोदर तुम्हाला हे दाखवत आहे. तर हे कतरण आपण व्यवस्थित पसरवून लावून घेत आहोत ह्या पूर्ण बेडशीटवरती. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी शिलाईतून उरलेले जे छोटे छोटे कतरण होते ते मी पूर्ण आपली जी सव्वीस इंच रुंदी घेतली होती आपण तेवढ्या पूर्ण पार्टवरती टाकून घेतलेले आहे. म्हणजे जास्त जाड पण नाही टाकायचे, नाही तर काय होईल आपली शिलाई मशीन त्यावरती चालणार नाही. म्हणजे पातळ पातळच हातरून घ्यायचे आहे. आणि आता तो जो पार्ट आहे आपण म्हणजे मागून पुढून सव्वीस इंचाचा केलेला बेडशीटचा तो आपण यावरती कव्हर करून घेणार आहोत. तर चला मी हे कव्हर पण करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पार्ट याच्यावरती कव्हर करून घेतलेला आहे. आता याला अगोदर आपण टाचणी लावून घेऊ, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. ठीक आहे, जर तुम्हाला टाचणी नसेल लावून स्टिच करता येत तर तुम्ही ना इथे मोठे मोठे टाके पण घालून घेऊ शकता किंवा मग चारही बाजूनी शिलाई करून घ्यायची आहे आणि सुई धाग्याने थोडे थोडे मोठे मोठे टाके आणि मध्ये पण, कारण की आपण शिलाईतले कतरणं घातलेले आहे त्यामुळे काय होतं ते जेव्हा आपण मशीनवर ठेवू त्यावेळेस ते कतरणं बाहेर पडू शकतात किंवा मग ते एकाच ठिकाणी गोळा होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे आपण अशा पद्धतीने मी मध्यभागी पण आणि सर्व साईडने कडेने असे थोडे थोड्या अंतरावरती ह्या टाचणी लावून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजे कुठले कतरण आपले इकडे तिकडे सरकणार नाही. तर बघा जागोजागी मी टाचणी लावून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे ठिकठिकाणी पिना लावून घेतलेला आहे, म्हणजे टाचण्या, जेणेकरून हे सिक्युअर होईल आपल्या मशीनवर जाताना याच्यामध्ये आपण जे कतरणं टाकून घेतलेले आहेत ते इकडे तिकडे हलणार नाही. मी खूप ठिकाणी अशा टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं असेल तर मोठे मोठे टाके पण घालू शकता. ठीक आहे, तर चला आता आपण याची स्टिचिंग बघूया. तर मैत्रिणींना तुम्ही हे जुने टॉवेल्स म्हणा किंवा जुनं नवीन बेडशीट घेतलं तरी पण चालेल, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं सध्या, मग जे होतं त्याच्यातच मला तुम्हाला व्हिडिओ पण द्यायचा होता. मग माझ्याकडे जे कापड जे पीस अवेलेबल असतात त्यामध्येच मी तुम्हाला बनवून दाखवत असते. तर बघा अशा पद्धतीने मी उभ्या म्हणजे लांबीनुसार आपण स्टिचिंग करून घेत आहोत. ठीक आहे, तुम्ही आडव्या उभ्या सर्व टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर मी इथे अगोदर आहे ना उभ्या उभ्या टिपा मारून घेत आहे आणि नंतर आपण त्यावरती आडव्या आडव्या टिपा मारणार आहोत. आणि मध्ये मध्ये मी ज्या टाचण्या लावलेल्या होत्या त्या पण मी मध्ये मध्ये काढून पण घेत आहे. शिलाईच्या वेळेस जिथं जिथं टाचणी येतील तिथल्या टाचण्या पण काढून घेत आहे. तर मी पूर्ण तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे ही आपली yogamat म्हणा किंवा exercisemat, कारण की काय होतं आपल्याला ती आपण गोणी जर घातली तर तिच्यावरून असं घसरण्याचे चान्सेस वगैरे असतात, त्यामुळं मी इथे कॉटनचाच कपडा वापरलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मी हा व्हिडिओ खूप घाईघाईमध्ये बनवत आहे, कारण की मला वेळ पण नव्हता आणि मला तुम्हाला म्हणजे डेली व्हिडिओ द्यायचा पण असतो रोजच दुपारी एक वाजता, आणि असं वाटतं मला कधीच मिस नाही होऊ, कारण की मी पण तुमच्या कमेंट खूप मिस करते. मग तर तुम्ही पण वाट बघतच असता आणि मला पण तुमच्या कमेंटची सवय लागलेली आहे, त्यामुळे मी पण रोजच तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतच असते. तर बघा मैत्रिणींनो, मी या पूर्ण कापडावरती अशा आडव्या आणि उभ्या टिपा मारून हा पूर्ण पार्ट तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला दिसतच असेल आणि टाचण्या पण काढून टाकलेल्या आहेत. ठीक आहे, आता यानंतर हे जे कडेकडेच्या बाजू आहेत त्याला आपण मोठी मोठी पायपिंग पण करून घेणार आहोत दुसऱ्या कापडाची. तर यानंतर मैत्रिणींनो कडेकडेने पायपिंग करण्यासाठी मी हे साधारण तीन इंच रुंदीचा साडीचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बॅक साईडने आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून ह्या पूर्ण कापडावरती पायपिंग करून घ्यायची आहे चारही बाजूनी. तर चला मी ह्या पूर्ण कापडावरती पायपिंग पण करून घेते आणि मग पायपिंग करून झाल्याच्या नंतर तुम्हाला पुढे दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी कडेकडेने पूर्ण पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे. आणि ही आहे आपली बॅक साईड आणि बॅक साईडने पण आपण बेडशीटचाच कपडा वापरलेला आहे, त्यामुळे आपले हे कुठेही घसरणार नाही आहे योगा मॅट किंवा exercisemat. आणि मी जुन्या बेडशीटपासूनच बनवलेली आहे. तुम्ही मध्यभागी जुने टॉवेल्स वगैरे पण घालू शकता. तर बघा अशी अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही योगा मॅट exercisemat बनवून तयार झालेली आहे. आणि यामध्ये बघा आपण आडव्या उभ्या टिपा पण मारलेल्या आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर मैत्रिणींनो, तुम्ही ही exercisemat आहे योगा मॅट, ही तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता. वॉशेबल आहे, मशीन वॉश करू शकता. आणि आपण जे मध्यभागी शिलाईतले जे कतरण घातले होते त्यामुळे बघा अशी थिकनेसमध्ये पण झालेली आहे, म्हणजे थोडीशी जाडमध्ये पण झालेली आहे. तुम्हाला मी पाय पण ठेवून दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने आणि डेली तुम्ही पण एक्सरसाइज करत चला. मी पण रोज किमान दहा मिनिटे तरी एक्सरसाइज करतच असते. सकाळच्या वेळेमध्ये कितीही घाई असो, कितीही गडबड असो, पण मी एक्सरसाइज केल्याशिवाय राहत नाही आणि मला ते करमत पण नाही. किमान दहा मिनिटे तरी रोज आपण स्वतः व्यायाम केलाच पाहिजे. आपल्या शरीराची, आपल्या तब्येतीची काळजी आपणच घ्यायची. तर तुम्ही पण डेली योगा करत जा आणि कुणी कुणी योगा सुरू केला, एक्सरसाइज सुरू केली ते पण मला नक्की सांगा कमेंट करून.